स्वामी म्हणतात, प्रारब्ध हे कुणालाही चुकलेले नाही. प्रारब्ध हे भोगावेच लागते. स्वामी प्रारब्ध भोगाला पुढे मागे करू शकतात. आपल्या भक्तीमुळे येणारे दुःख संकटे जी जितक्या भयानक पद्धतीने येऊ शकतात ती येत नाहीत, हे आपण विसरू नये. सुख असो किंवा दुःख, या दोन्ही वेळेस आपल्या स्वामी भक्तीवर आपण ठाम असावे. फक्त दुःखातच त्यांची आठवण यावी असे नको. मरण हे ठरलेल्या वेळेतच येणार, आधी नाही किंवा नंतर नाही. प्रारब्ध भोगासंदर्भातील एक कथा श्री स्वामी सांगतात, ती आपण श्रवण करू. सुमन नावाची एक स्वामी भक्त स्त्री गरोदर असताना स्वामींचा आशीर्वाद घ्यायला आपला नवरा विष्णूबरोबर येते. स्वामी म्हणतात, तुला संतती मिळेल, पण जे काही होणार ते सहन करायची तयारी ठेव. सुमनला स्वामी वचन खरं होणार ही खात्री होती, पण तयारी ठेव या शब्दांनी तिचा थरकाप सुटतो. ती या गोष्टीमुळे फार चिंतेत राहायची. सुमनचा भाऊ शिवा जेव्हा स्वामी दर्शनाला येतो तेव्हा स्वामी त्याला धान्याची खाली पोतं देतात. शिवा त्याला स्वामींचा आशीर्वाद म्हणून घेतो. सुमन एकदा विहिरीतून पाणी आणताना चिंतेत असल्यामुळे घसरून पडते. वैद्यबुवा गर्भस्थ शिशूचं निधन झालं आहे असं निदान करतात आणि सुमन कधीही आई होणार नाही असे पण सांगतात. हे ऐकून सुमन फार खचून जाते. इकडे शिवाच्या शेतात जोरदार पाऊस पडल्याने पीक खराब होते. शिवाचे सर्व स्वप्न धुळीत मिळतात. त्याच्यावर देशोधडीवर जायची वेळ येते. इकडे सुमन आत्मघात करायला नदीवर जाते, पण अंतर्यामी स्वामी बाळप्पांना वेळेवर पाठवून तिला वाचवतात. स्वामी आणि बाळप्पांमध्ये संवाद होतो. स्वामी म्हणतात, बाळ्या, अरे आमचे भक्त असले तरी स्वकर्मांनी त्यांना प्राप्त झालेले प्रारब्ध त्यांना भोगावेच लागते. यावर बाळप्पा म्हणतात, स्वामी, यावर काही उपाय नाही का? स्वामी म्हणतात, अरे एकदा पापाचे विपरीत प्रारब्धात बदल झाल्यावर त्या प्रारब्धाला भोगल्याशिवाय पर्याय नाही.
सद्गुरू त्या भोगाला मागे पुढे करू शकतात, पण ते प्रारब्ध भोगावेच लागतात. अरे म्हणूनच आम्ही नामस्मरणाला एवढे महत्त्व देतो. मनुष्याच्या हातून कळत नकळत परिस्थितीवश होऊन पाप घडत राहतात आणि त्याचे परिवर्तन विपरीत अशा प्रारब्धात न व्हावे म्हणून ईश्वर भक्ती करायची असते. लोग कहते हैं कि भगवान के यहाँ न्याय में देर है. अरे भगवान सबको समय देता है अपने पाप नष्ट करने का. कंस, रावण, हिरण्यकश्यप सबको दिया, फिर भी वो नहीं माने, तब उनका संहार किया. बाळप्पा म्हणतात, स्वामी मग अशा विपरीत प्रारब्धात मनुष्यांनी काय करावे? स्वामी म्हणतात, अरे जेव्हा सोसाट्याचे वारे सुटते तेव्हा मनुष्य काय करतो? आपली पांघरलेली घोंगडी घट्ट धरतो. पण जेव्हा दुःखाचे वारे सुटते तेव्हाच ईश्वराची कास सोडतो. म्हणतो, मी देवाचे एवढे करतो, पण माझ्यावर हे संकट का आले? बाळ्या, पण तो हे विसरतो की देवाची जी भक्ती त्यांनी आतापर्यंत केली ती जर केली नसती तर आणखी भयान संकट आले असते. तिकडे शेत वाहून गेल्यामुळे सुमनचा भाऊ शिवा पण खचलेला असतो. त्याची पत्नी त्याचं सांत्वन करते, पण मग त्याच्या मनात विचार येतो की स्वामींनी धान्याचे रिकामे पोते देऊन आपल्याला एक खूण केली होती. तो खंबीर होऊन उठतो आणि आपलं आयुष्य पुन्हा उभं करायला निघतो. स्वामी त्याला सांगतात की जसा तू खंबीर होऊन सावरलास तसाच तुझ्या बहिणीला पण सावरायला हवे. तिला जाऊन काही बोध कर. पण तिथे सुमन वेड्यासारखी वागत असते आणि वेडेपणाच्या भरात ती गळफास लावायला जाते. पण योगायोगाने शिवा आणि विष्णू तिथे येऊन तिला अडवतात. तितक्यात स्वामी तिथे प्रकट होतात. सुमन, मरण सोपं नसतं असे स्वामी म्हणतात आणि पुढे म्हणतात, आणि मरण जीवाच्या हाती नसतं. अरे जर देवाने ठरवलेली वेळ नसली तर काहीही केलं तरी सुटका होणार नाही. मरण आपल्या ठरलेल्या वेळीच येणार. अरे आपल्या सासू, नवरा आणि भावाचा विचार कर.
तुझ्या या पावलामुळे त्यांना काय वाटले असते? यावर सुमन म्हणते, स्वामी, संतती नसल्यामुळे जे दुःख होतं त्याचं काय करू? तितक्यात शारदा म्हणजेच शिवाची बायको आपल्या नणंदेला आपलं बाळ देते आणि शारदा म्हणते, हे माझं बाळ घे, याला तू आपल्या मुलासारखे वाढव, याची तुला जास्त गरज आहे. मला काय, मला दुसरं अपत्य होईल. स्वामी वचनाप्रमाणे सुमनला संतती प्राप्त होते. सुमन सावरते आणि आनंदाने पुढच्या आयुष्याची सुरुवात करते. या कथेचे तात्पर्य असे की स्वामींवर विश्वास असणे महत्त्वाचे. प्रारब्ध हे भोगावेच लागते. भक्ती सेवा महत्त्वाची, नामस्मरण महत्त्वाचे.